आजचे मराठी शब्दकोडे, Marathi Crosswords, Marathi शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शब्दकोड्याचं उत्तर शेवटी सांगितलेलं आहे. शब्दकोडे कमेंटमध्ये उत्तर लिहा. एक म्हण ओळखा. एक म्हण आहे, एकटा जीव आणि पुढे टिंबटिंब. चार अक्षरी शब्द आहे उभा. चार अक्षरी उभा शब्द. म्हण आहे एकटा जीव टिंबटिंब. चार अक्षरी पुढचे शब्द आहेत. उभे शब्द आहे ते ओळ लिहायचे आहेत, कमेंटमध्ये लिहा. आणि आडवा शब्द सुद्धा आहे, पाच अक्षरी शब्द, आडवा शब्द. उत्तर कमेंटमध्ये लिहा. उभा शब्द कोडे ओळखा. एक म्हण आहे
बोला.
आणि आडवा शब्द उत्तराधिकारी याला सारखा असणारा शब्द आडव्या शब्दात मध्ये लिहायचा आहे, ओळखायचा आहे. डोके चालवा आणि शब्द कोडे सोडवा. उत्तराधिकारी या शब्दाला सारखा शब्द, समानार्थी शब्द आणि उभ्यामध्ये एक हिंट म्हणून स हे तुम्हाला अक्षर दिलेलं आहे आणि आडव्यामध्ये वा. उत्तराधिकारी याला समानार्थी शब्द किंवा सारखा शब्द, याच्याच अर्थाचा शब्द. आणि एक म्हण आहे ती या ठिकाणी लिहितो, एकटा जीव आणि पुढे टिंबटिंब चार अक्षरी शब्द आहेत, ते उभ्या शब्दामध्ये लिहायचे आहेत, उभे अक्षर आहेत. एकटा जीव, उत्तर आहे सदाशिव. म्हण आहे सदाशिव, एकटा जीव सदाशिव. आणि आडवा शब्द उत्तर वारसदार.